तर गुड मॉर्निंग, राम राम बट्टसला परत एक टाइम. तर मी आज खूप घाई घाई मग ब्लॉग चालू करणार असं, कारण की म्हणा बट्टा जोडीदार पुढे नाही जायचं, मी मागून जाय रे ना असं. तर आम्ही आता लागेल कळून मग पाणी चालू आट आणि आमना आट थोडा ऑनलाईन काम चालू होतं, थांबेल होता आट. तर आम्ही आता डायरेक्ट कॉलेजला चालणार, पेपर्स आहे आज. तर पेपर आमना कळवणा सुटी झाला होता, तर आम्ही कळवण मग लागेल होता. तर मला गणपती बसवणार, तर मला मूर्ती घेणी होती, तर आम्ही एक दुकानावर लागेल होतात. तुम्ही पाहू शकता किती सुंदर सुंदर मूर्त्या आहेत आठ देखील या तुम्ही. काय प्राइस? तर गणपती बाप्पाने लय सुंदर सुंदर मूर्त्या आहेत आठे पण. चला आता सकाळ जीव गणपती बाप्पा घ्या. घर तर लागेल तर आम्ही आता पण सटाणाला जावाना प्लॅन चालूच आहे आमना. तर आम्ही ज्ञानेश्वर आहो इकडं माझा रोशन भाऊ असं, तर आम्ही आता जात सटाणाला. तर आवचं सटाणा रस्ता नाहीच मांग बारी. तर कोण कोण आहे बारी मजारून जायचं प्लीज कमेंट मध्ये सांगा बरं. आणि हौस गणपती बाप्पाना मंदिर. तर फायनली गाईज आम्ही सटाणा लागेल सत, पण आम्ही डायरेक्ट सटाणा गावामध्ये जाणार सत, थोडा साईडला जाणार सत, कारण की मागं जो भाऊ बसेल ना त्यांना काहीतरी काम आहे तिकडं, तर आम्ही तिकडं जायला नसत. हायसा आर्टिस्ट बँड गाडी जी मॉडिफाय होई रेनीस आणि हायच गाडी पाहासाठी येलो होता तो भाऊ, कारण की तो आहे गाडीवर वाजानीस आणि त्याला थोडा काम बी होता तो. तर आपल्याला एक दोस्त भेटी झाला होता, तो आपल्या संग फोटो लिहि ना असं, त्याला लय आनंद होईल होता. तो आनंद तुम्ही त्यांना चेहऱ्यावर पाहू शकत. तर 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 आपण फायनली सटाणा मी लागेल सत औषध जिजामाता उद्यान आणि हे असत आपले छत्रपती शिवाजी महाराजनी मूर्ती जी खूप अप्रतिम दकार आहे. आपण सटाणामा इंटरव्ह्यू जायला सत, पण आपण सटाणामा काय घेवानी यायचं, तर सटाणामा आपण यायचं मोबाईल आला, जे आमने शेजार ते मोठा भाऊ रत्न त्यासला मोबाईल लेना होता, तर आम्ही मोबाईल चूज करी यायचं आणि पैसा मोजा राहीना सर, एकड पावती बनी राहिनीस. या दीदीन त्या मोबाईलना बॉक्स ओपन करे रे सत, आपली मोठ भाऊला मोबाईल आवडी जायचं, तर आता ओपन होई रे ना बॉक्स. दीदीना बॉक्स ओपन करणार तरी का थोडा कॅज्युअलच. हा जो ब्रँड न्यू मोबाईलचा तो मॉडेलचा विवोना Y28s, तर न्यू मॉडेल. तर आपली मोठ भाऊला लई पटी जायला होता, तर आपण तेच नाही आतमध्ये राहणार सर, तेच नाही खुशी पाहिजे घ्या तुम्ही मोबाईल लेवानी लई खुशी जायला मोठं भाऊन ते.
Thank you बस.
तर आम्ही आता घरकडं जावा करता, पण ऊन लय लागे रे ना असं, आणि ऊन लागाने आधी पाणी पडणार आणि जेव्हा ऊन आणि पाणी एकत्र येतो असा इंद्रधनुष्य तयार होई जाय. देखा तुम्ही किती खूबसूरत इंद्रधनुष्य, डायरेक्ट इंग्लिश में रेनबो म्हणत, ज्याला माहीत होती ना कमेंट करा. आणि तुम्ही देखील किती खूबसूरत नजारा दिस रहा ना, एकदम फुल HD direct.
तर संध्याकाळना 6 वाजतो नात आणि सनराईज देखील या तुम्हाला वरतनी साईडला सूर्य डुबी राहीना असं. किती खूबसूरत नजारा दिसी राहीना असं. आणि हायचा नजाराच होता रोज रोज ना दिसायला भेट. हाय फक्त श्रावण महिनामध्ये दिसायला भेट आणि आता तर श्रावण बी संपी जायला. तर हाव दुसरा दिवस उजळना से आणि आम्ही जाय रे सर डांग सौंदनाला. तर डांग सौंदनाला आमना थोडा काम होता, थोडासा नाही जास्तच काम होता. तर कपाट लेवाला जावानी येतं. तर पप्पान तेचने ऑर्डर करेल होता, बुक करेल होता. तर आम्ही आज लेवाला जाय रे गाडीवर. मोठी गाडी आहे थोडीशी. आणि हाय जी बारीस होती कोणती बारीस सांगा बरं, मला खरंच माहीत नाही सर. डांग सौंदनाकडे जाय आहे बारी कोणती सर सांगा बरं.
मी जिथे ठेल बरं का अजून.
हाऊसचा तो कपाट जो आम्ही घेवा झाला होता. सॉरी, व्हिडिओने लेआउट बदली जायला. कवना घरी लागेल होता. आम्ही आता फ्रेश मस्त होई जायला. तर आम्ही जायला ना सर गावामध्ये आमना मित्रमंडळना गणपती बशी ना तिकडे जायला ना सर. डेकोरेशन चालू होतं जायला तट. डेकोरेशन तर बराच बाकी आहे अजून नाही का. आठे वय जायला म्हणून बंद कर दी. आमने गावना हनुमान मंदिर. तर हाय देखो भावसन आपण लागेल सौरभ भावना दुकानवर. आपला सौरभ भाऊ गणपतीना मूर्त्या विकी ना असं. देखील तुम्ही किती सुंदर सुंदर मूर्त्या आहेत आठ.
<laughs>
राव सामना सौरभ भावना दुकान.
हाव नाही से सौरभ भाऊ.
चेतनचा चेतन गदडा.
मोबाईल.
ए, थोडस पटापट आवर सौरभ, वटे गॅस पर साग ना, मारा सगळं बळ जाईना. काय?
तर आता घर जात आम्ही. तर नाव सौरभ भाऊ अजून बी गणपतीना मूर्त्याच लाय रे ना असत. तुम्ही पाहिजे घ्या गणपती किती सुंदर सुंदर सत. आटे सभा मंडपना काम चालू स.
कसा आला?
बापूला. तर या देखा गाईस किटन्स, या न्यू किटन्स आमनी चमची ना त्या, म्हणजे आमनी मांजर, तिला आम्ही प्यारसे चमची म्हणत. मीच नाव पाडी ठेवलं तिला. तुम्ही देखील किती क्यूट त्या. या लहान पोऱ्या निरा आबाळे टाकत तेसला खेळा खेळा, तर तेसला मी निरा हाकलीच रे. हे देखा गाईस, कारबुटीना पिल्लाच या. आणि हाय जी आमनी चमचीच ती एक एकच पिल्लं वायर आहे ती ना जागवर. मी काढी आणला होता व्हिडिओ काढासाठी. हाय देखा गाईस, ती आता मजार घी चालनी तिना जागवर कोपरामा.
तर गायज आपली घरमा बी गणपती बाप्पासाठी सजावट चालू आहे, डेकोरेशन करे ना असं लहाना गडी आणि मी मस्त डोका बी काहीच लेवा. चला बरं. तर फायनली गायज आमनी घरमा गणपती बाप्पाना आगमन होई जायला, तर बापू पूजा करे ना असं गणपती बाप्पाने. मग नंतर थोड्या वेळानं आम्ही आरती बिरती करत तवर पाहिला तुम्ही गणपती बाप्पाना रूप. तर हावजा आमना गणपती स तो आमने मित्रमंडळना गणपती स अयोध्याची माऊली. पाहिला किती सुंदर रूप आपला गणपतीना. महाराजा प्रतिष्ठान पिळकोस हावजा मित्रमंडळ स तो आपला गाव महिला डायरेक्ट देखील तुम्हाला आतिषबाजी चालू आहे. आणि आता गणपती बाप्पाना आगमन होई जायला, तर आता पूजा करते, आरती करते.
हे.
आणि मग रे तर आता आपण दुसरी मंडळकडे लागेल.
राम राम करत नाही असं
ऋषिकेश पाय करे ना असं.
राम राम. करा कष्ट खाउष्ट.
देवशन.
सॉरी सॉरी, माफ करा.
मग सरक मग सरक मग सरक मग सरक
बाप्पाशी.
अरे अरे, ऍपल बी उचली की झाला.
अय बॉय.
बाबा.
सरक रा.
हाय देखा गायस, ऋषिकेश आणि तेच ना मित्रमंडळ किती छोटला छोटला पोरे असत.
थोडा रस घे रे. गणपतीकडे घे, गणपतीकडे आता घे, पटकन घे.
कॅमेरामॅन बी मला पडता हो.
ओ बो.
कॅमेरामॅन आपल्याला लय आवडलंय. एक नंबर, एक नंबर बास.
ते नंतर आपण लागेलच बिलाटी मग देखील तुम्हाला गणपती आणि डेकोरेशन. आता सगळं पूजा चालू हो, मग गणपती बस येतं वर या पोऱ्या मस्त हात जोडी बसणार.
एक पाणी तांब्या बरी आण फक्त. सोन्या ए.
होते कुंकुम केशरा हिरे जडिता मुकुटा शोभतो भरा झुंडे पोरे चरणे घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना. सरळ तुंडा वक्रा तुंड कदरे नयना. सहस्रामाचा वटपाये सदना संकटे पावावे.
तर गणपती बाप्पाने आरती संपन्न होई जायला आरती वाटाने मला ते तर बटसला मी आरती दिदे आता आणि जाऊ मग घर. तर मी काय सांगा गाईज, जर म्हणा व्लॉग खरंच आवडता होती ना प्लीज लाईक करत जा, शेअर करत जा आणि प्लीज सपोर्ट जा. आणि ज्यानं ऑलरेडी सबस्क्राईब करी ठेवलं त्याला दिलसे धन्यवाद. Thank you so much, love you. अशाच प्यार दा काढता राहा आणि बाय बाय.